दत्त कारखान्याने सभासदांचे हित जोपासले: गणपतराव पाटील. अर्जुनवाड येथे कारखाना निवडणूक संदर्भात संवाद दौरा. शेतकरी व सभासदांच्या हितासाठी दत्त साखर कारखाना प्रयत्नशील आहे, त्यामुळे सभासदांनी आमच्या पाठीशी राहावे असं मत दत्त उद्योग समूहाचे चेअरमन गणपतराव पाटील यांनी अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे संवाद दौऱ्यादरम्यान बोलताना व्यक्त केले. अध्यक्षस्थानी माजी सरपंच बाळासाहेब पाटील हे होते.
यावेळी गणपतराव पाटील यांचा सत्कार गावातील विविध संस्थांच्या व ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आला. प्रारंभी दत्ता कोरे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यानंतर ॲडव्होकेट मोहन खोत, माजी सरपंच व विद्यमान सदस्य विकास पाटील, माजी तंटामुक्त अध्यक्ष जितेंद्र चौगले, माजी सरपंच नंदकुमार पाटील, प्रदीप चौगले, हिम्मत पाटील, बिरबल म्हैशाळे, बाळासाहेब पाटील आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी व्यासपीठावर सरपंच शोभा कोळी, उपसरपंच संतोष पाटील, विजय सूर्यवंशी, प्रमोद पाटील आदींसह ग्रामपंचायत सदस्या उपस्थित होत्या. या संवाद दौऱ्यास शेतकरी उपस्थित होते. आभार गजानन करे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.